चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबेवाडी मेंढा येथे पहिली ते सातवी वर्ग असून या शाळेत एकशे बारा विद्यार्थी शालेय शिक्षण घेत आहेत. या शाळेकरता दोन शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावे या मागणी संदर्भात शिक्षण मंत्र्यापासून संबंधित शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना अनेकदा पत्रव्यवहाराद्वारे मागणी करण्यात आली. शासनाकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नसल्याने शाळा समिती अध्यक्ष व गावकऱ्यांनी बेमुदत शाळा बंद आंदोलनाचा मार्ग पत्करला असून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सरपंच, उपसरपंच आणि गावातील नागरिक यांनी आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शाळेच्या मुख्य द्वाराला कुलूप लावून शाळा बंद आंदोलन मागणी पूर्ण होईपर्यंत करीत असल्याची माहिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून दिली आहे.
वारंवार तक्रारी करूनही ऑनलाईन दीपक केसरकर शिक्षण मंत्री यांनासुद्धा, सी ओनासुद्धा तक्रार करूनही आणि त्यातल्या त्यात आमचे तीन स सहा शिक्षक आहेत, मुख्याध्यापक एक आणि त्यातल्या त्यात एक बी एल ओ म्हणून काम करतात, उरतात एकच. आणि हे खरी गोष्ट म्हणजे कशी, आता हे लाडकी बहीण आली, लाडकी बहिणीचं तर दाखलेच देणं होते मुख्याध्यापक सरांना, म्हणजे आमचा सत्र असाच चालला गेला वाया. म्हणजे काही मुलांची हे काहीच होत नाही परिस्थिती, म्हणजे शिक्षणाविषयी असंच चालू आहे. त्याच्यामुळे अजून पुन्हा एक आमची मॅडम आली गजबी आहे, पंचवीस वीस तारखेला आली आणि ते पाच दिवसामध्ये तिचा डिमोशन करण्यात आला. आपल्या शाळेतून पगार घेते आणि तिला भद्रावतीला पाठवले हायस्कूलला. हे बरोबर नाही शासनाचा. शासनानं काहीतरी थोडंसं नियंत्रण करायला पाहिजे. याच्याबद्दल माझी थोडीशी खंत आहे. आणि एक महिना झाला आपण पत्रव्यवहार करूनही आपल्याला काही हे साध्य झालेलं नाही, म्हणून आम्हाला शाळा बंद करायची वेळ आली. म्हणून काल पालक सभा झाली, पालकानुसार आम्ही सभा घेतली आणि पालकांनी बंद केली शाळा.
मी जयेश देवराव उईके, पालक.
हां, बोला ना, सांगा ना.
माझ्या द एक मुलगा आहे पहिलीला आणि तिसरीला दुसरीला मुलगी आहे. तर हे शाळा आम्ही बंद करत आहोत पालकवर्ग आणि या याच्यात पण टंड आपला शाळा व्यवस्थापनेचे पूर्ण कार्यकारी आहेत आणि आम्हाला दोन शिक्षक पाहिजे, कारण जे सातवीचे मुलं आहेत ते ऑलरेडी आमच्या शाळेतून टिशा वगैरे काढून ते पाथरीला नेलेले आहेत आणि आमच्याही मुलाची बहुत नुकसान होत आहे. तरी पण आम्हाला अजूनपर्यंत शिक्षक काही भेटले नाही. आम्ही पत्रव्यवहारही केले, सगळ्या गोष्टी केले, पण शिक्षक अजूनपर्यंत भेटलेला नाही आहे. त्यासाठी आम्हाला अजून दोन शिक्षक पाहिजे. त्यासाठी आम्ही कुलूप बंद करून आम्ही शाळा जोपर्यंत आम्हाला शिक्षक नाही भेटत तोपर्यंत आम्ही शाळा उघडणार नाही.
तांबेगडी मेंढा ग्रामपंचायत उपसरपंच विनोद किसन किचक.
आम्ही वारंवार आम्हाला शिक्षक मिळण्यासाठी सी ओ साहेबाकडे, बी डी ओ साहेबाकडे, बी ओ साहेबाकडे वारंवार पत्रव्यवहार करून आमच्या शाळेला शिक्षक आ मिळाले नाही. तरी आम्ही आज सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने आणि व्यवस्था समितीच्या सहकार्याने व ग्रामपंचायतच्या सर्व सहकार्याने आम्ही आज शाळेला ताला ठोकला आहे. जोपर्यंत आम्हाला शिक्षक, आमच्या शाळेला पाच शिक्षकची जरूरत आहे आणि पाच शिक्षक बसत आहेत आमच्या पटसंख्येनुसार, तरी आमच्या शाळेला तीनच शिक्षक आहेत, एक मुख्याध्यापक, एक सहाय्यक शिक्षक आणि एक बी एल ओ म्हणून ते बी एल ओचं काम करतात. मुख्याध्यापक आपलं काम निपटवतात आणि आम्हा आम्हाकडे एक सहाय्यक शिक्षक म्हणून एकच शिक्षक असल्याचा आम्हाला दिसून येत आहे. तरी आम्हाला शाळेसाठी शिक्षक आवश्यक असल्यामुळे आम्ही वारंवार तक्रारी करून, वारंवार पत्रव्यवहार करून आमच्या शाळेला जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला ताला ठेवणार म्हणजे ठेवणार.
आमच्या ग्रामपंचायत तांबेगडे मेंढा. तर आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबेगडे मन मेंढामध्ये शिक्षकाअभावी आमच्या शाळेला शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग तथा ग्रामपंचायतच्या माध्यमातून व ग्राम ग्रामवासियांच्या माध्यमातून आज आम्ही शाळेला कुलूपबंद आंदोलनामध्ये सामील झालो आहोत. तर आम्ही वारंवार प्रशासनाकडे अर्ज केला, तक्रारी केल्या, परंतु आमच्या शाळेला अजूनपर्यंत शिक्षकांची मागणी पूर्ण झालेली नाही. आम्ही सी ओकडे तक्रार केली होती की आम्हाला शिक्षकाची गरज आहे. त्यांनी शिक्षक पाठवले, परंतु त्यांनी लगेचच पाच दिवसामध्ये त्या शिक्षिकेची प्रतिनियुक्ती करून दुसऱ्या शाळेमध्ये त्यांना पाठवण्यात आले. पण आमचा गाव हे ग्रामीण भाग असून जंगलव्याप्त परिसरात आहे आणि आमच्या गावातील विद्यार्थ्यांना बाहेरचं शिक्षण घेण्यासाठी पाच किलोमीटरवर जावं लागत आहे आणि आपल्या गावामध्ये वर्ग एक ते सात वर्ग असल्यामुळे शिक्षकाची पूर्तता ही कमी आहे आणि त्यामुळे आमच्या गावातील जे वर्गात सातव्या वर्गातले विद्यार्थी होते ती आपल्या टिशा काढून बाहेरगावी टाकण्यात आले आहेत. त्याच्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये या ही विनंती करून मी प्रशासनाला विनंती करते की आमच्या शाळेला लगेचच दोन वि शिक्षकांची नियुक्ती करून देण्यात यावी. धन्यवाद.